राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत प्रचार शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. कोपरगाव शहराच्या विकासासाठी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादांच्या माध्यमातून महायुती शासनाचे पाठबळ आमदार आशुतोष काळे यांच्या मागे उभे आहे. त्यामुळे ज्या ज्यावेळी कोपरगाव शहराच्या विकास कामांचे प्रस्ताव नगर परिषदेच्या माध्यमातून आमदार आशुतोष काळे राज्य सरकारकडे मांडतील, त्या प्रस्तावाला प्रदेशाध्यक्ष म्हणून माझे पाठबळ राहील व भविष्यात आमदार आशुतोष काळे यांच्यावर मोठी जबाबदारी दिली जाईल, अशी ग्वाही राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केले. कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष, नगरसेवक यांच्या प्रचाराचा शुभारंभ प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत व माजी आमदार अशोकराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर, आमदार आशुतोष काळे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे, ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष पद्माकांत कुदळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष चारुदत्त सिनगर, शहर अध्यक्ष सुनील गंगुले, कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याचे उपाध्यक्ष प्रवीण शिंदे, सर्व संचालक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस जी न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
दोन हजार पंचवीसच्या या निवडणुकीसाठी आयोजित या सभेचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकदादा काळे, आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करायला आलेले राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार तटकरे साहेब, महिला आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर, राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार का ज्यांना दोन डिसेंबरला कोपरगावचे मतदार नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी बसवणार आहेत, असे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय काकाजी कोयटे, नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व पत्रकार, सर्व बंधू आणि भगिनी, ही निवडणूक आपल्या सर्वांना माहिती आहे, नऊ वर्षानंतर होते. दोन हजार सोळाला झालेली निवडणूक आज दोन हजार पंचवीसमध्ये ही निवडणूक होत आहे आणि ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या कोपरगाव शहराचा विकास किंवा आपल्या कोपरगाव शहराला विकसित करण्यासाठी, कोपरगावचं भविष्य अजून उज्ज्वल करण्यासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी येत्या दोन तारखेला राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचं घड्याळ, या घड्याळाचं चिन्हाचं बटन दाबून आपले सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आपण सर्वांना कल्पना आहे साहेब, दोन हजार सोळाच्या दिवशी दोन हजार सोळाच्या वर्षी कोपरगाव शहराने तेवीस दिवसाआड पाणी बघितलेलं होतं आणि म्हणून कोपरगावकरांनी मला दोन हजार एकोणीसला विधानसभेमध्ये त्यांचा आमदार म्हणून पाठवलं. राज्य सरकारच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना मंजूर करून मी आता पाच नंबर तलाव पूर्ण केलेला आहे आणि जे पंधरा ते तेवीस दिवसाआड पाणी कोपरगाववासियांनी बघितलेलं होतं, आज ते चार दिवसानंतर येत आहे. पाच नंबर तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु एक नंबर ते चार नंबर तलावाचं काम अजून बाकी आहे. ते कामं करून मला कोपरगाव शहराला रोज पाणी द्यायचा संकल्प त्या ठिकाणी मी घेतलेला आहे आणि म्हणून मी दिलेला शब्द हा निश्चित पूर्ण करतो. आपल्या आशीर्वादाने जे काही शासनाकडनं मदत लागते ते निश्चितपणाने मिळून कोपरगाव शहरा कोपरगावकरांना दिलेला शब्द मी निश्चितपणाने पूर्ण करणार आहे. माझ्या जोडीला नगराध्यक्ष म्हणून काकाजी कोयटे आणि सर्व नगरसेवक त्या ठिकाणी असतील आणि म्हणून जे काही स्वप्न आम्ही कोपरगाव शहरासाठी बघितलेलं आहे ते निश्चितपणाने त्या ठिकाणी पूर्ण होतील. कोपरगाव शहरामध्ये मागच्या काळामध्ये जर दोन हजार एकोणीस पासून दोन हजार पंचवीस हा सहा वर्षाचा काळ बघितला तर कोपरगाव शहरामध्ये फार मोठा बदल त्या ठिकाणी झालेला आहे. पाण्याचा प्रश्नांबरोबर अनेक जे काही प्रमुख रस्ते आहेत हे सर्व चांगल्या पद्धतीचे झालेले. जे काही गटारीचे प्रश्न होते ते देखील त्या ठिकाणी सोडवलेले. भुयारी गटारची योजना मंजूर झालेली, अनेक शासकीय इमारती त्या ठिकाणी मंजूर झाले, अनेक कामं अजूनपर्यंत करायचे आहेत, अनेक कामं मंजूर आहेत, त्या ठिकाणी ते सर्व कामं येत्या काळामध्ये चालू होणार आहे. म्हणून या सर्व गोष्टी पाहता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली. आपल्या सर्वांना एक म्हण आहे माहिती आहे, कोल्ह्याला द्राक्ष आंबट आहे, परंतु आता काका आंबट झालेले. जी गोष्ट आपल्याला मिळू शकत नाही, जी गोष्ट आपल्यापासून लांब गेलेली, त्या गोष्टीबद्दल अपप्रचार करायचा, चुकीच्या गोष्टी सांगायच्या आणि म्हणून आपल्याला ती म्हण काका बदलावी लागणार आहे. कोल्ह्याला काका आंबट झालेली.
कारण की आपण जोपर्यंत त्यांच्याबरोबर होते, आपलं एवढं कार्य पन्नास वर्षाचं, प्रत्येक ठिकाणी जिथे कुठे आपण कार्य केलं, सामाजिक असेल, सहकार क्षेत्रामधलं असेल, त्याचा कौतुक करण्याचं काम त्यांच्याकडनं होत होतं. आणि जसे आपण बाजूला गेले तर आपल्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवण्याचं काम त्यांच्याकडनं. पण ठीक आहे, दोन हजार चोवीसची निवडणूक असेल, त्या निवडणुकीमध्ये कोपरगावच्या सर्वांनी, सर्व मतदारांनी मला भरभरून मतदान केलं आणि आता ही निवडणूक नगर परिषदेची येऊन आलेली आहे. ही निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई आहे. काही करून, आटापिटा करून ही निवडणूक जिंकण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू. परंतु मला खात्री आहे आपण सर्वजण सुज्ञ आहात. ही निवडणूक त्यांच्या अस्तित्वाची जाऊन द्या, ही आपल्या निवडणुकीचे, ही निवडणूक आपल्या कोपरगावच्या भविष्याची निवडणूक आहे. आपण योग्य विचार करून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार निवडून आणणार याची मला खात्री आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी येत्या दोन तारखेला जे काही मतदान आपल्याला करायला जायचं आहे, तीन मतदान आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तर तिन्ही मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्हाचं बटन दाबून निश्चितपणाने आपण सर्व उमेदवार निवडून आणावे एवढी या ठिकाणी विनंती या निमित्ताने करतो.